राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी fadanvis साहेब आणि प्रदेशाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा आमचे नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे दक्षिणचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर संतुकरावजी हंबर्डे साहेबांनी या संघटन पर्वामध्ये loha आणि कंधार विधानसभेतील सहा मंडळाच्या निवडणुका पार पडल्या. त्यामध्ये सर्वांचे एकमताने या ठिकाणी निवड करण्यात आली. ते गजाननरावजी सूर्यवंशी साहेब, कंधार लोह्याचे शहराध्यक्ष, दुसरे आमचे सहकारी शहर शरदरावजी पवार साहेब, तसेच चंद्र चंद्रसेन पाटील, कंधार यल्लावारजी, विजयदादा धोंडगे आणि आमचे बालाजीराव पाडागळे साहेबांची या ठिकाणी मंडळ अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. एक सक्षम या भागात या विधानसभेमधील नेतृत्व पक्षाने दिलेलं आहे, म्हणून पक्षाचं निष्ठेने आणि तळागाळापर्यंत पोहोचण्याचं कार्य यांच्या हातून होणार आहे. म्हणून यांना मी सर्वांना या मंडळ अध्यक्षांना शुभेच्छा देतो. आपण सर्वजण तळागाळातील भारतीय जनता पार्टी ही घरापर्यंत पोहोचण्याचं कार्य आपल्या हातून घडो. या जनतेचे सुख दुःख आपण सोडवण्यासाठी सदैव प्रतिष्ठित राहाल अशी यांच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि परत एकदा यांना शुभेच्छा देतो.
भारतीय जनता पक्षाच्या संघटन पर्व निवडणुकीच्या अनुषंगाने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी fadanvis साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी fadanvis साहेब, महाराष्ट्राचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, महाराष्ट्राचे भाजप कार्याध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, nanded जिल्ह्याचे संघटन मंत्री आदरणीय तोडगे साहेब, nandedचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष भाजपचे आदरणीय संतोषरावजी हंबर्डे साहेब, आमचे नेते तथा nanded शहर कार्याध्यक्ष आदरणीय अमरभाऊ राजूरकर, नुकतेच आता loha आणि कंधार साठी निरीक्षक म्हणून आलेले माणिकरावजी लोहगावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज loha आणि कंधार मंडळ अध्यक्षाच्या निवडी झालेल्या आहेत. याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि आमच्या सोबत आमच्या सर्व सहकाऱ्यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र fadanvis साहेब, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, कार्याध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे नेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, दक्षिणचे ग्रामीण दक्षिणचे जिल्हाध्यक्ष मोहनरावजी हंबर्डे साहेब, महानगराचे अध्यक्ष महानगराचे अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर साहेब व आपल्या आम्हाला loha कंधारला निरीक्षक म्हणून आलेले माणिकरावजी लोहगावे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमची उत्तर loha उत्तर म्हणून माझी तालुका अध्यक्ष पदी निवड झाली आणि माझे बंधू चंद्रसेन पाटील यांची दक्षिण तालुका अध्यक्ष लोह्याच्या पदी निवड झाली आणि शहराचे प्रमुख म्हणून माजी नगराध्यक्ष गजानन सावकार सूर्यवंशी यांची निवड झाली आणि कंधारमध्ये आमचे बंधू बाला बालाजीरावजी पांडागळे साहेब यांची उत्तर तालुका अध्यक्ष निवड झाली आणि आमचे दुसरे बंधू विजय पाटील धोंडगे यांची दक्षिण तालुका अध्यक्ष निवड झाली आणि कंधार शहराचे प्रमुख म्हणून पिंटू यन्नावार साहेब यांची निवड झालेली आहे. तरी आम्ही सर्व मंडळ अध्यक्ष आम्ही जे पार्टीने आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला आम्ही बिलकुल तडा जाऊ देणार नाहीत आणि इतक्या आमच्या जे स्थानिक स्वराज्य असतील, ज्या ज्या निवडणुका असतील किंवा जनतेचे न्याय देण्याचे जे देण्याचे आम्ही प्रयत्न करू आणि आम्हाला सर्व जे पार्टीने विश्वास टाकला त्याबद्दल पार्टीचा आम्ही खूप खूप आभारी.